श्री मंगळागौरी ची_आरती ज्येष्ठगौरीची आरती. जय देवी मंगळागौरी ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती, हिरये मोती ज्योती, मंगलमूर्ती उपजली माया, सिद्धिफल द्यावया. शतायुषी राया तिष्ठतली राजकुमारी, अयोपण घेवया. जया देव आरती जय देवी मंगळागौरी. जय देवी मंगळागौरी ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती, हिरया मोती ज्योती. न्हाऊ माखोनी मौनी बैसली, नाना परिये अलंकार ल्याईली, चोळिया पाटवाची चिरे दिक नेसिली, अंबा अंबा पूजू बैसली. जय देवी मंगळागौरी ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणकांच्या वाती, हिरया मोती ज्योती. आनारी माळिया जाई जुईच्या कळ्या, सोळ्या त्रिकोटी सोळा दुर्वा, सोळा परीची पत्री जाई जुई, आवई सेवंती नागचाफे पूजे जवळी आणीती. जय देवी जय देवी जय मंगळागौरी ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे. डुमडुम डुमडुम डुम वाजंत्री वाजती, कळावी कांकणे गौरीला शोभती, शोभती बाजूबंद कानी कानाचे कानी कापाचे गाभे, अंबाल्याईली शोभे. जय देवी मंगळागौरी ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणकांच्या वाती, हिरया मोती ज्योती. साळीचे तांदूळ मुगाची डाळ, अडणी खिचडी रांधिती नार नार, आपुल्या पतिकारणे सेवी सेवा करीती फार. जय देवी जय देवी जय मंगळागौरी ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणकांच्या वाती, हिरया मोती ज्योती. चांदीच्या ताटात गौरीला नैवेद्य, खाजिया कारंजा भूकलाडू मोदक वरी साखरेचा पाक विस्तारिली ताटी. जय देवी जय देवी जय मंगळागौरी ओवाळीन सोनिया ताटी. रत्नांचे दिवे माणकांच्या वाती हिरया मोती ज्योती. सोनियाच्या ताटी घातल्या पंचारती मध्य उजळती कापुराच्या वाती. झाले हो दीप अर्धे नैवेद्य भरा षोडश पक्वान्ने विस्तारा बोने. जय देवी जय देवी जय मंगळागौरी ओवाळीन सोनिया ताटी. रत्नांचे दिवे माणकांच्या वाती हिरया मोती ज्योती. राजाची मुलगी भटाने वरिली तिने आपुली मंगळागौरी काशीत पूजिली. पूजिली मनोभावे अंबा प्रसन्न व्हावे. जय देवी मंगळागौरी ओवाळीन सोनिया ताटी. रत्नांचे दिवे माणकांच्या वाती हिरया मोती ज्योती. लवला हे तिघे काशीहुनी निघाली आवर्जून केले विसर्जन करावया विसरली. मागोती परतली अंबा स्वयंभू दिखली देऊळ सोनियाचे आत मूर्ती बैसवी. जय देवी जय देवी जय मंगळागौरी ओवाळीन सोनिया ताटी. रत्नांचे दिवे माणकांच्या वाती हिरया मोती ज्योती. दुरुनी दिसते अंबा मायेचे देऊळ कोणी रे बांधिले सोन्याचे तुळवट वरी सोनियाची वीट आरती. जय देवी मंगळागौरी ओवाळीन सोनिया ताटी. रत्नांचे दिवे माणकांच्या वाती हिरया मोती ज्योती. काशी खंडाहुनी आणले हे व्रत तिया नारी पूजिती मनोभावे अंबे प्रसन्न व्हावे. जय देवी मंगळागौरी ओवाळीन सोनिया ताटी. रत्नांचे दिवे माणकांच्या वाती हिरया मोती ज्योती. कुंकवाचा करंडा हळदीची वाटी एवढा नवस केला अंबा मायसाठी. केला तो मनोभावे कन्या पुत्र व्हावे. जय देवी मंगळागौरी ओवाळीन सोनिया ताटी. रत्नांचे दिवे माणकांच्या वाती हिरया मोती ज्योती. खिरीची पातेली घरात आणली सासू सुनेच्या चरणी लागली. काय तू पुण्य केले माझं बाळ वाचलं.
जय देवी मंगळागौरी ओवाळीना सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणकांच्या वाती, हिरया मोती ज्योती. मंगळागौरी की जय. महालक्ष्मी माता की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.